नमस्कार, मी सूर्यकांत हनुमंतराव पाटील, मुक्काम पोस्ट देवराष्ट्रे, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. की असं बोलायचं झालं तर मागे जे छत्रपती संभाजी महाराजांची मूर्ती दिसत्या यावर थोडं बोलायचं आहे. स्थानिक आमदार इथले गेले 8 ते 10 वर्ष झाले इथले आमदार आहेत स्थानिक. 10 वर्षात आपण हा पुतळा उभा केला. हा पुतळा उभा केला त्यावेळी गावातून इतका विरोध झाला की भयानक विरोध झाला. काँग्रेसवाल्या सगळ्याच लोकांनी आम्हाला विरोध केला, आम्हाला अडकवण्याचा प्रयत्न केला. आम्ही पुतळा उभा केल्यानंतर आम्हाला पोलीस प्रशासन जरा दमदाटी करायला लागलं. त्यानंतर आम्ही आमचे जे काँग्रेसचे मित्र होते त्यांच्याकडे गेलो, त्यांना फोन केला असता ते म्हटले आपण भैयांना फोन लावू. आम्ही जितेश भैयांना मी स्वतः फोन केला. भैया मला म्हटले आपल्याला तो पुतळा काढून ठेवावा लागेल. त्यानंतर भैयांच्याबरोबर बरंच बोलणं झालं. भैयांना मी म्हटलं आपण अफजल खानाचा पुतळा बसवलेला नाही, पुतळा संभाजी महाराजांचा आहे, पुतळा काढणं काही शक्य नाही. त्यानंतर आम्ही पृथ्वीराज बाबांना फोन लावला, संग्राम भाऊंना फोन लावला. संग्राम भाऊंना फोन केल्यानंतर बाबा म्हटले तिकडे या. बाबांच्याकडे आम्ही गेलो. बाबांनी ह्या पुतळ्याचा जो काही हे होता, प्रश्न होता, तो संपूर्ण मिटवला.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना कडेगाव तालुका उपाध्यक्ष सतीश शेताळ. आज आम्ही देवराष्ट्रे येथे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौकात आहोत. हा पुतळा देवराष्ट्रेत ज्यावेळेला स्थापन झाला त्यावेळेला हा पुतळा स्थापन करताना बऱ्याच अडचणी आल्या काय, परंतु त्या अडचणीला, सर्व अडचणीला सामोरे जात हा पुतळा या ठिकाणी उभा राहिला. ज्यावेळेला पुतळा उभा करत असताना काही लोकांनी यात संधी साधूपणा करून घेऊन काय खोट्या केसेस ह्या पुतळा उभा करणाऱ्या कार्यकर्त्यांवर दाखल केला. त्यावेळेला या कार्यकर्त्यांच्या मागे संग्रामभाऊ देशमुख हे ठामपणे उभे राहिले व त्यांनी सांगितलं की तुम्ही कोणतीही काळजी करू नका, मी तुमच्या पाठीशी आहे. व त्यांनी पाठीशी हात ठेवल्यानंतर हा पुतळा या ठिकाणी उभं करणं शक्य झालं आहे. पोलीस प्रशासनाला तोंड देताना अतिशय गंभीर परिस्थिती निर्माण झाली. काही संधू साधू लोकांनी अतिशय गंभीर गुन्हे दाखल करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला होता, तरीही कोणत्याही परिस्थितीत या कार्यकर्त्यांनी माघार न घेता आपल्या दैवताचा पुतळा या ठिकाणी उभा केला आणि त्याचं सर्व त्याची सर्व व्यवस्था आज ही लोक बघत आहेत, आम्ही बघत आहोत. या सर्व घटना घडत असताना संग्रामभाऊ यांनी ताकदीनं आमच्या पाठीशी उभे राहिले, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. व काही लोक याचं श्रेय घेण्याचा प्रयत्न करत आहेत, तर त्यांना माझं सांगणं आहे, ज्यावेळेला लढाईची वेळ येते त्यावेळेला तुम्ही राजकारण करता, मागे उभं राहता. असाच एक मागल्या 8 ते 6 महिन्यापूर्वी देवराष्ट्रे गावावर प्रसंग आला, त्यावेळेला गावातल्या मुलांना ठिकठिकाणी मारहाणी मोठ्या प्रमाणात झाली. त्यावेळेला देखील मान्य संग्रामभाऊ हेच पाठीशी उभे राहिले, परंतु सगळ्या नेत्यांनी बघ्याची भूमिका घेऊन कोण कसा अडचणीत येतोय याचाच प्रयत्न केला आणि हेच हेच बघितलं. मग हे गावाचं हित बघणारे नक्की कोण हे देवराष्ट्रे गावाने ठरवावं आणि त्या पद्धतीने वाटचाल करावी, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.